जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता सध्या आहोत महाराष्ट्र केसरी सातेवाडीच्या मैदानामध्ये आणि मित्रांनो, ज्याची आपण उत्सुकतेने वाट पाहत होतो तो महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्त हिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानात दाखल झालाय. दादा, आज कसं नियोजन आहे? चांगलं नियोजन आहे. चला तर मित्रांनो, तुमची इच्छा होती की सुंदर आलाय का नाही सांगा, तर सुंदर सुद्धा दाखल झालाय. जाऊ का रे?
पटकन गाडी उद्या चला.
मित्रांनो, माऊली पण आलाय. गाव कुठलं आहे माऊलीचं?
आयतोड बुद्रुक.
आयतवडे. आज कसं काय नियोजन आहे?
आज पक्षाबरोबर आहे शाळगाव.
शाळगावच्या पक्षाबरोबर मित्रांनो माऊली पाळणार आहे. दादा चला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंद केसरी सर्जा सुद्धा मैदानात दाखल झालाय. नमस्ते, आज कसं काय नियोजन आहे?
बटन बरं आहे पाटलांचं.
बटन नवीनच पहिल्यांदाच आलाय बटन ना मित्रांनो, बटन पण पहिल्यांदाच आलेला आहे आणि पहिल्याच गटात आहे का?
हो, पहिलं.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक जीवनाप्पा देडगे नांदेड सिटी यांचा भारत सुद्धा मैदानात दाखल झालाय. दादा, कसं काय नियोजन आहे भारतचं?
आहे नियोजन चांगले.
बरं, कोणाबरोबर दिसेल? पहिली जोडी पळाली का नवीन आहे?
नवीन आहे, नवीन.
नवीन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
रावेत.
रावेत पुनावळीचा लक्ष पण आलाय. कसं आहे नियोजन आज लक्षाचं? बरं, येतोय, माहित नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लक्ष पण आलाय.
आणि माझं पण घ्या.
मित्रांनो, आप्पा मानेंचा मौजा पण आलाय आणि वा वादळ कुठं बांधलाय?
वादळ त्या ह्याच्या खाली.
पलीकडे, पलीकडे वादळ बांधलाय. चला मित्रांनो, तिकडे जाऊ. मित्रांनो, जॉन्सन आणि बादल आहे बघा इकडे. मित्रांनो, बाहुऱ्या पण आलाय लोणंदकरांचा. आज कसं काय नियोजन आहे?
बावीस अकरा सोन्या सांग.
बावीस अकरा सोन्या संघ बाहुऱ्या पळणार आहे. मित्रांनो, नो वडगाव हवेलीचा हरण्या पण आलाय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वादळ सुद्धा मैदानात दाखल झालाय. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रवीण शेठ दसवडकर. नस नमस्ते दादा, आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
नमस्कार. आज बुलेट आणलाय.
बुलेट. अजून कुठलं दुसरं?
नाही, एकच बैल आणलाय.
हो, बुलेटचं नियोजन पण चांगलं केलंय तुम्ही.
हा, चांगले आहे बैल आहे. औरंगाबादचा, संभाजीनगरचा बैल आहे, छत्रपती संभाजीनगरचा चांगला बैल आहे.
बर, छत्रपती संभाजीनगर, चांगलं नियोजन. बाकी काय चाललंय आता? पाऊस वगैरे कसं काय?
काय नाही, पाऊस आहे बऱ्याच दिवसातून मैदानाला आलो या साईडला. आता आपल्याकडे बऱ्यापैकी मैदानं चालू झाले आहेत.
हम्म
ही नामांकित जी मैदान आहेत खटाव तालुक्यातली, ती आपण बऱ्यापैकी खेळतो सगळी मैदानं.
हम्म बरं बरं. मला वाटतं परवा दिवशी तुम्ही ह्याला पण होता, गोड्यांचं जे हे भरलं, प्रदर्शन भरलं होतं अकलूजला.
हा, अकलूजला गेलो होतो, एक बच्चा घेऊन आलो तिथनं, ती एक लाख एकाहत्तर हजार
बरं, किती खरेदी काय? बरं बरं. काय म्हणजे कशासाठी घेतला काय?
असं शोक म्हणून घेतलं आहे.
शोक म्हणून. बरं
पहिला एक होता, तो जरा आता जरा ॲडव्हानी करायला लागला, मग तो विकायचं ठरलं ना, आता दुसरा एक बच्चा घेऊन आलो एक आठ महिन्याचा चांगला.
बरं बरं. कितीपर्यंत आहे तो घोडे तिकडे बाजारात? नाही
घेईन तशी आहे पार तिथं पाच सहा लाखापर्यंत, सात दहा लाखापर्यंत घोडे होते बऱ्यापैकी, नाचणारे घोडे बऱ्यापैकी होते तिथं, पांढऱ्या कलरचे, नुकऱ्या कलरचे.
हम्म. बर बर.
मग आपण गोल्डन कलरमध्ये आणला आहे बच्चा, काठीवाडीमध्ये चांगला.
बघा मित्रांनो, फक्त बैलांचा शौक नाही, घोड्यांचा पण शौक आहे प्रवीण शेठ यांना. चला दादा, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.